त्याचबरोबर लहान मुलांच्या मध्ये पण रूट कॅनल होतं. आधी लहान मुलांच्या मध्ये दात किडला की काढून टाका, कारण तो थोडे दिवसांनी पडणारच आहे आणि येणार आहे.
परत येणार आहे.
पण ही जी कन्सेप्ट चुकीची होती, समजा त्याचं मुलाचं वय वर्ष पाच आहे आणि त्यावेळी त्याचा दात किडलेला आहे आणि तुम्ही जर तो काढला तर तिथे उपदाढ किंवा दाढ येण्यासाठी हे टायमिंग असतं दहा ते बारा वर्ष.
हं.
त्या पुढच्या चार ते सहा वर्षामध्ये जे अन्न त्यानं खाल्लं पाहिजे तो खायचा नाही. मग मुलांची वाढ कमी व्हायची, मुलांच्या मध्ये सॉफ्ट गोष्टी म्हणजे ब्रेड बिस्किट खाण्याचं प्रमाण वाढायचं की ज्याच्यामुळे त्याची हेल्थी वाढायची नाही आणि ऑटोमॅटिकली त्याचं स्ट्रेंथ आणि हे सगळं कमी व्हायचं.
वाढतं.
तर ह्याच्यामध्ये आता ज्या टेक्नॉलॉजी आणि ह्याच्यामध्ये वाढ झालेली आहे त्यामुळे लहान मुलांचेही रूट कॅनल किंवा त्यांचे फिलिंग्स किंवा हे त्याचंही प्रमाण वाढलेलं आहे आणि लोकांच्या मध्ये तो अवेअरनेस झालेला आहे की आपल्या मुलांना तेवढे तीन पाच सात वर्ष व्हॉटेवर जे टायमिंग आहे ज्या दाढेने खाण्याचा उपयोग आहे त्यावेळी ती दाढ त्याला खायला व्यवस्थित यावं, त्याने सगळ्या गोष्टी खाता नीट याव्या, याच्याकडे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. लोक.